दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सध्या महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्याला सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर या दिवशी हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला होता. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरणाच्या वरच्या भागामध्ये धुवाधार पाऊस पडल्यानं कुरनूर धरणातून सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळपासूनच तीन हजार क्युसेक आणि नंतर अडतीसशे क्युसेकने विसर्ग वाढवण्यात आला. याच विसर्गाचा फटका आंदेवाडीच्या गावकऱ्यांना बसला. संपूर्ण गावाला पुराच्या पाण्याचा वेढा बसला असून गेल्या आठ दिवसापासून गावचा संपर्क तुटला होता. आठ दिवस संपर्क तुटला असताना गावात पिण्याच्या पाण्याचे आरो फिल्टर पाण्याचे मशीन स्टॅटर संपूर्ण पाण्यात असल्यानं आरो फिल्टर चालू बंद करणं धोक्याचं ठरलं. गावात आजपर्यंत फक्त पाच दिवस शिल्लक पाणी पिण्यासाठी वापरण्यात आलं, पण गेल्या दोन दिवसापासून पिण्याचं पाणी नसल्यानं नागरिकांनी टाहो फोडल्याचं विदारक चित्र पाहायला मिळालं. या गावात आरो फिल्टरशिवाय दुसरं पिण्याचं पाणी नसल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली होती. गावातील नागरिकांनी तात्काळ अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना माहिती दिली. त्यानंतर तात्काळ तहसीलदार यांनी बोटीच्या सहाय्याने संपूर्ण गावाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाल्यानं गावकऱ्यांमधून समाधान व्यक्त करण्यात आलं.
नमस्कार, मी नागेश बाबुराव कलमनी, आंदेवाडीचा येथील रहिवासी असून अक्कलकोट तहसील कार्यालयाच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन आपदा मित्राकडून आज मदत कार्य सुरू झालेलं आहे आणि पिण्याची पाण्याची व्यवस्था आणि पेशंटला घेण्या जाण्याची व्यवस्था तहसीलमार्फत चालू आहे. तरी दोन तीन दिवस तहसीलमार्फत असंच आम्हाला मदत करून सहकार्य करावे अशी मी विनंती करतो.
तहसीलदार विनायक मगर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवीण कुमार बाबर, गोपीनाथ माने, हनुमंत सानप, रामचंद्र माने, सोमनाथ अलुरे यांचा यावेळी समावेश होता. दरम्यान गावातील पोलीस पाटील श्रीशैल पाटील, ग्रामपंचायत ऑपरेटर नागेश कलमणी, महसूल सेवक हसन मुजावर, ग्रामपंचायत शिपाई प्रशांत कलमणी यांचं यावेळी मोलाचं सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.